नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मंजिरी आता जीजीला म्हणत असते, जीजी या कॉल लिस्टमध्ये आपल्या निखिलचा पण नंबर आहे, म्हणजे आपला निखिल त्या चोरांना मिळालेला आहे. आता मात्र हे ऐकता जीजीला तर धक्काच बसलेला असतो. आता जीजी खूपच भडकते आणि म्हणते, काय आपला निखिल, त्याने आपल्याला धोका दिलाय, आता मी त्याला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी ऐक, आपण त्याला विचारूया ना. आता मात्र लगेच जीजी मोठे डोळे करून मंजिरीकडे बघू लागते आणि म्हणते, यावेळेस मंजिरी तू मध्ये पडायचं नाही हा, सांगून ठेवते. तर इकडे बाहेर हॉलमध्ये निखिल आलेला असतो. तो आता जीजीला आवाज देतो. आता मात्र जीजी लगेच तिथे समोर असणारी एक काठी हातात घेते आणि रागातच तडक बाहेर निघालेली असते. तर मंजिरी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण जीजी मात्र खूपच रागावलेली असते. ती कुणाचंही ऐकायला तयार नसते. त्याच वेळेस आता लगेच जीजी जोरजोरात निखिलला आवाज देऊ लागते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा काय झालंय, का ओरडतेस? तेव्हा आता लगेच जीजी निखिलचा हात पकडते आणि ते आलास तू, कुठे गेला होता आणि तुझे हे कपडे का चुरगाळलेत? तेव्हा निखिलला आठवू लागतं की रायाने जेव्हा त्याला पकडलेलं असतं तेव्हा रायाने त्याचा शर्ट पकडलेला असतो. आता निखिल काही बोलणार तेच लगेच जीजी बोलते, बोल कुठे गेला होता तू आणि काय करत होतास? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं उमा काय झालंय? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, कोणीही मध्ये पडायचं नाही हं, सांगून ठेवते. तर आता ईशा हे सगळं बघत असते. तर आता ईशा लगेच म्हणते, अरे बापरे, आता इथे खूप मोठा राडा होणार आहे वाटतं, मला हे जाऊन सगळं मम्मीला सांगावं लागेल. असे म्हणून आता ईशा इकडे शशिकलाकडे येते आणि म्हणते, मम्मी पटकन चल, बाहेर खूप मोठा राडा झालाय बरं का. तेव्हा शशिकला म्हणते, मी घरात असताना बाहेर राडा कोण करतंय, म्हणजे तू केला की काही काही घोळ? तेव्हा शलता लगेच ईशा म्हणू लागते, नाही ग मम्मी, मी कशाला करू, तो निखिल त्याने काहीतरी मोठा घोळ केलेला दिसतोय, जीजी खूप भडकली या. तेव्हा शशिकला म्हणते, निखिल म्हणजे नक्कीच मोठं कांड दिसते काहीतरी, चला मी या सगळ्यात गुतायला नाही पाहिजे, बघायला पाहिजे काय झालंय ते. असे म्हणून शशिकला आणि ईशा दोघेही बाहेर येतात. तर आता मंजिरी म्हणत असते, अगं जीजी त्याचं ऐकून तरी घे, त्याला विचारूया ना आपण. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीसमोर काठी धरते आणि ते गप्प बसायचा, मध्ये कोणीही बोलायचं नाही. तेव्हा जीजी आता लगेच निखिलच्या खिशातून मोबाईल काढते आणि म्हणते, हा मोबाईल तुझ्याकडे कुठून आला, कुठून आला हा मोबाईल तुझ्याकडे? तेव्हा निखिल म्हणतो, माझ्या मित्राने दिलाय. तेव्हा जीजी आता जोरदार दिशी एक कानाखाली ओढते आणि म्हणते, मित्राने दिलाय, अजून किती खोटं बोलणार आहे, सांग सांग लवकर.
तेव्हा आता नाना म्हणू लागतात, अगं उमा नेमकं झालंय तरी काय ते सांग. तेव्हा जीजी बोल म्हणू लागते, आपला जो चादरीचा टेम्पो चोरीला गेलाय ना तो चोर सापडलाय आणि तो चोर आपल्या घरातलाच आहे बरं का. आता मात्र निखिल घाबरलेला असतो. तेव्हा लगेच आता शशिकला येते आणि म्हणते, वा वा जाऊबाई वा, इतर वेळेस तर खूपच चांगुलपणाचा पुतळा बनून उभा असतात, पण आता तर आता तर बापरे केवढा मारतायत त्या निखिलला, असाच तोंडाचा सारखा पट्टा चालू असतो, पण काय बी उपयोग झाला नाही, शेवटी तुमचा मुलगाच चोर निघाला ना. तेव्हा नाना म्हणतात काय? त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हो आपल्या निखिलचा त्या चोरांशी संबंध आहे. आता मात्र मंजिरी म्हणत असते, अगं जीजी आपण त्याला विचारूया, तू थांब ना, शांततेने घे ना. तेव्हा जीजी म्हणते नाही, याला मी सोडणार नाही. आता जीजी निखिलला मारू लागते. निखिल म्हणत असतो मी चोरी नाही केली, मी चोरी नाही केली. तेव्हा शशिकला म्हणते थांबा जाऊ बाई, त्याची तरी काय चूक हो, त्याची परवरिश, त्याचं लहानपणापासून संगोपन हेच चुकलंय, हो की नाही निखिल? म्हणून तर अशी वेळ आली ना त्याच्यावरती. बघा बघा, इतर वेळेस तर खूपच ज्ञान द्यायचे की माझे संस्कार, माझी मुलं, माझं अमकं. आता काय झालं? आता कुठे गेले तुमचे संस्कार? कमी पडले तो एक आई वडील म्हणून कमीच पडले जावईबाई. आता मात्र नानांनाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा शशिकला हसत असते आणि ते वाह बघा मला नावं ठेवत होता, मला काय म्हणे, तू आमचं घर हिसकावून घेतलं, पण घर तर निर्जीव होतं ना, आणि तुमच्या मुलाने काय केलं, त्याच्याच बापाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, केवढी मोठी चूक केली ना. आता आता कसं माझ्या तोंडावरती काळं फासलं होतं ना, तसं फासाल ना तुमच्या मुलाच्या तोंडावरती, देऊ का राख आणून, असे आता शशिकला म्हणून हसत असते. आता मात्र मंजिरी सर्वांना खूपच वाईट वाटतं. तेव्हा रुजिदा म्हणते मम्मी तू शांत बस. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, पडली का मधी, घेतली तुझ्या जीजीची बाजू. अगं बाई मी भांडत नाही आहे, मी सांगते तिला, आणि तू का मध्ये पडते दरवेळेस जीजी जीजी नाना नाना, गप्प बैस, शांतपणे ऐक. मग जाऊ बाई शिक्षा करणार ना तुम्ही तुमच्या मुलाला, का माझ्या पोटचा गोळा आहे म्हणून त्याला माफ करणार? तेव्हा आता जीजी लगेच मनाशीच म्हणू लागते, शशिकला बोल, तुला काय बोलायचं ते बोल, पण तू जे काही बोलते ते खरंच आहे. आज तू बोलणार, उद्या अख्खं गाव बोलेल, त्यामुळे नाही मला हे सहन होणार नाही, म्हणून मला या निखिलला आत्ताच शिक्षा द्यावी लागेल. आता जीजी लगेच निखिलचा हात पकडते आणि म्हणते चल आता तुला पोलिसातच देणार. आता मात्र जीजी ओढत निखिलला बाहेर घेऊन जाते, तर मंजिरी ही तिच्या पाठोपाठ धावत जाते. त्याच वेळेस आता इकडे नानांच्या छातीत कळ आल्याने होते. तेव्हा रुजिदा म्हणत असते, नाना तुम्ही ठीक आहात ना, काय होतंय तुम्हाला?
तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये आता इन्स्पेक्टर साहेबांनी रायाला ओढत आणलेलं असतं. तेव्हा आता राया म्हणत असतो, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, मला असं ओढत का आणलंय, भावा सांग ना काय झालंय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघ, आपण वर्दीत असल्यानंतर फक्त डिपार्टमेंटचंच काम करतो, हे भावा वगैरे म्हणणं बंद कर आणि तू एक चोर आहे म्हणून तुला इथे ओढत आणलंय. गिरीश सरदेशमुख यांचा चादरीचा टेम्पो चोरलाय तू. तेव्हा राया म्हणतो, ए काही काय बोलायलायस तू, ए आपल्या वाटेला जायचं नाही हां, नाहीतर इथेच तुझी अक्कड काढेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, माझी अक्कड काढणार तू, आता तर तुला सोडणारच नाही. ए चल व्हिडिओ काढ, याला आतमध्ये टाकायचं आहे ना. तेव्हा दुसरा पोलीस म्हणू लागतो, पण सर व्हिडिओ कशासाठी काढायचा आहे? त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, कशासाठी म्हणजे इन्स्पेक्टर जय मुंबईला गेलेत ना, त्यांनी सांगितलंय ना याला पकडायला, मग त्यांना व्हिडिओ पाठवायला नको का, चल व्हिडिओ शूटिंग काढ. तेव्हा रायाला आता लगेच जेलमध्ये टाकलं जातं. तेव्हा राया म्हणतो, अरे वा, म्हणजे त्या इन्स्पेक्टर जयच्या म्हणण्यानुसार तुम्ही काही कारण नसताना मला पकडले तर तुम्हाला सोडणार नाही, इथून मला बाहेर काढा फक्त, तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए गप्प बैस, तू आता काहीही करू शकत नाही कारण तू गुन्हेगार आहे आणि आता तू आतमध्ये गेला आहे त्यामुळे शांत बसायचं. तर आता त्याच वेळेस जीजी आता निखिलला ओढत घेऊन आलेली असते आणि म्हणत असते, घ्या इन्स्पेक्टर साहेब, खरा चोर तर इकडे आहे. तेव्हा त्या लगेच मंजिरीला बघताच राया जोरजोरात ओरडू लागतो, मिस फायर, हाच तुझा भाऊ खरा चोर आहे, यानेच तुझा चादरीचा टेम्पो चोरलाय. तेव्हा आता निखिल मात्र घाबरून जातो. तेव्हा लगेच पोलीस म्हणतात, ए गप्प बैस तू, आणि काय झालंय, तुम्ही शांत व्हा बरं, असे आता इन्स्पेक्टर साहेब जीजीला म्हणू लागतात. तेव्हा लगेच जीजी बोलते, अहो याचा त्या कॉल लिस्टमध्ये नंबर होता, हा त्या चोरांना मिळालेला आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता निखिलला विचारू लागतात, निखिल खरं खरं सांग, कोण आहे चोर, तुला माहिती आहे का? तेव्हा निखिल लगेच मनाशीच म्हणतो, आता जर मी सनीचं नाव घेतलं तर सनी मला या सगळ्यात अडकवेल. नाही नाही, मला जर स्वतःला या सगळ्यातून वाचवायचं असेल तर मला सनीचं नाव नाही घ्यावं लागणार, मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब विचारू लागतात, निखिल सांग पटकन, कोण आहे चोर, तुला माहिती आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल गप्प का बसलाय, बोल ना, तुला माहिती आहे ना, मग सांगून टाक. तेव्हा लगेच राया म्हणत असतो, अगं मिस फायर त्याला काय विचारते, त्यानेच तुझा चादरीचा टेम्पो चोरलाय, तोच चोर आहे, खरं सांगतोय म्या, शपथ माझी. आता मात्र लगेच निखिल म्हणतो, मला माहिती आहे चोर कोण आहे. तेव्हा जीजी बोलते, मग सांग ना, गुळणी धरून का बसलाय? त्याच वेळेस आता लगेच निखिल रायाकडे बोट करतो आणि म्हणतो, हाच चोर आहे, यानेच आपला चादरीचा टेम्पो चोरलाय. तेव्हा आता मंजिरी म्हणते, काय, राया? तेव्हा राया म्हणत असतो, नाही मिस फायर, माझं ऐकून घ्या, हा खोटं बोलतोय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मग हे तू आधीच का नाही सांगितलं? तेव्हा राया म्हणतो, जा जा विचार मिस फायर त्याला विचार. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, मी आधी खूप घाबरलो होतो म्हणून मी नाही सांगितलं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, पण तुझा नंबर त्या कॉल लिस्टमध्ये कुठून आला? तेव्हा निखिल म्हणतो, या रायानेच माझा फोन घेतला होता त्या लोकांना फोन करण्यासाठी. आता मात्र निखिलने रायाला बरोबर या सगळ्यात अडकवलेलं असतं. तेव्हा राया म्हणत असतो, अरे किती खोटं बोलतोय, थांब तुला सोडणार नाही मी, आता इथून बाहेर निघू दे मला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब रायाला म्हणतात, ए चोर आहेस तू आणि सगळे पुरावे सिद्ध होणार आहे, आता मी शोधून काढणार आहे, त्यामुळे गप्प बसायचा, एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणते, काय म्हणजे खरा चोर तर हा राया आहे. आता मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणते, माझंच चुकलं, मी तुझ्यासारख्या नीच माणसावरती विश्वास ठेवला. तेव्हा राया लगेच आपल्या गळ्याला हात लावतो आणि म्हणतो, मिस फायर मी चोरी नाही केली गं, हा तुझा भाऊच खरा चोर आहे आणि हा बहिणीशी खोटं बोलायला आहे, तू ऐकून घे त्याचं, पण तो खरा नाही बोलत आहे, मी खरा आहे, मीच तुझ्या चादरीचा टेम्पो शोधून काढला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, गप्प बाईस, खोटं बोलतो, मी तुला टेम्पो सकट पकडलंय, खरा चोर तर तूच आहे. तेव्हा मंजिरी बोलते, खरी चूक तर माझी आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला ना. तेव्हा आता लगेच राया म्हणतो, अगं मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, तुला नात्यांची किंमत काय कळणार रे, काय कळणार? तुला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी तू माझ्या भावावरती आळ घालतोय, किती खोटं बोलतोय. तेव्हा निखिल म्हणतो, हो ताई, तो तुझा बदला घेतो, कारण जेव्हापासून तू त्याला बैलगाड्या शर्यतीत हरवली ना तेव्हापासून तो बदला घेतोय, वसपा काढतोय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो का, म्हणजे हे असं प्रकरण आहे तर. तेव्हा राया म्हणतो, मी असं का करेल, असं मी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, मला वाटलं होतं तू मनाने खरंच खूप चांगला माणूस आहे, पण नाही, तू विश्वास ठेवण्याजोगा तर जाऊ दे, पण सहानुभूती दाखवण्यासारखा सुद्धा नाही आहे. त्यामुळे तू आधी विश्वास संपादन करून विश्वास तोडलाय आमचा. अरे माझ्या नानांना अटॅक आला होता या सगळ्यामुळे, तरीही तुला या सगळ्याची दया आली नाही. एवढं मोठं नाटक केलं, आधी नानांना हॉस्पिटलला नेलं, म्हणजे हे सगळं तूच केलंय. त्याच वेळेस आता लगेच डंकी म्हणू लागतो, ए गप्प बैस, रायाभाऊनी काय काय केलं ना हे तू सांगायची गरज नाही आहे, ते सगळं आम्हाला ठाव आहे. तेव्हा राया लगेच म्हणतो, डंकी गप्प बैस, आई गाई आणि बाई यांच्यासमोर बोलायचं नाही, नमतं घ्यायचं, तुला सांगितलेलं आहे ना, त्यामुळे गप्प बैस. आता मात्र लगेच मंजिरी बोलते, चोर आहेस, चोर आहे तू. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यांचं वाईट जर केलं ना तर आयुष्यात आपलं कधीही भलं होत नाही हा. त्यामुळे आता जे काही करायचं आहे ना ते माझा रायाच करेल, असे म्हणून आता मंजिरी विचार करू लागते आणि तिथून निघून जाते. तर मात्र राया फारच खचलेला असतो. तर आता इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी आता घरी आलेली असते, पण तिचं मन तिला सारखं सांगत असतं की राया चोरी करू शकत नाही, तो खरंच मनाने खूप चांगला आहे. आता तिची पडसावली तिला समोर दिसू लागते आणि म्हणते, खरंच निखिल खरं बोलतोय असं वाटतंय का तुला? निखिल खरं बोलतो की नाही याची शहानिशा मंजिरी तुला करावीच लागेल. आता तिचं मन तिला एक वेगळंच सांगत असतं, सारखं सारखे रायाचे विचार तिच्या मनात येत असतात. त्याच वेळेस ती रुजिदाकडे बाहेर येते आणि ती रुजिदा मला सांग, बुद्धी आणि मन जर वेगवेगळं सांगत असेल तर नेमकं तू कुणाचं ऐकशील? तेव्हा लगेच रुजिदा बोलते, मी माझ्या मनाचं ऐकेल आणि तू पण तेच कर. तेव्हा आता मंजिरी ठरवते, खरंच मी माझ्या मनाचंच ऐकणार, म्हणजे राया चोर नाही आहे. तर आता इकडे डिफिकल रायाला जेलमध्ये भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता लगेच राया म्हणतो, या जगात माणुसकी दाखवणारे लोकच नाही आहे, त्यामुळे इथून पुढे कुणाचंही भलं करायचा विचार करायचा नाही. एकदा का मला इथून बाहेर पडू दे, मग त्याचा बदला कसा घ्यायचा ना मी बघतो. तर मित्रांनो आता मंजिरी रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.